ग्रामीण भागातल्या समस्या आपल्या आकलन शक्तीच्या पलीकडे असतात. पिण्याच्या पाण्यापासून इतर जीवनावश्यक गोष्टींच्या उपलब्धतेसंदर्भातील विविध प्रश्नांना त्यांना रोज सामोरं जावं लागतं. हल्ली या गावाकडच्या मुलांना शिक्षण असूनही लग्नासाठी मुली मिळत नाही. याच आशयाची मालिका नवरी मिळे नवऱ्याला सध्या सोनी मराठीवर सुरू आहे. या टीमने शेतकऱ्यांसाठी सुरू असलेल्या भारतातील सर्वात मोठे कृषी प्रदर्शन कृषीथॉनला भेट दिली. नवरी मिळे नवऱ्याला मालिकेतून शेतकऱ्यांच्या वेदनांना विनोदी शैलीत प्रेक्षकांसमोर मांडणारे दिग्दर्शक समीर पाटील, अभिनेत्री सुरेखा कुडची, या मालिकेत शेतकऱ्याची भूमिका साकारणारा अभिनेता सुशील इनामदार यांनी कृषीथॉनला भेट दिली. यावेळी दिग्दर्शक समीर पाटील, अभिनेत्री सुरेखा कुडची व सुशील इनामदार यांनी आपलं मनोगत व्यक्त केले.
ही मालिका साधारणतः शेतकरी आणि शेतकऱ्याचं कुटुंब याविषयी बोलते. शेतकरी कुटुंबांमध्ये मुलांमध्ये न होणारी लग्न आणि त्यापासून तयार झालेली एक मोठी समस्या या विषयावर आमची मालिका बोलते. आमच्या मालिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही बघितल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती अशी असेल की तुम्ही ही मालिका बघा.
काही कारणास्तव म्हणजे घरची जबाबदारी पडल्यामुळे शिक्षण सोडून शेती करायला लागल्यामुळे त्याला मुलीच लग्नासाठी मिळत नाही आणि ही खंत खूप आहे त्याच्या आईला. त्याला तो कुठेतरी आता तोही नर्वस झालाय की 30-40 मुलींकडनं नकार आल्यामुळे की आता माझं काही लग्नच होणार नाही आणि त्याचं होत नाही म्हणून बाकीच्या मुलांचीही लग्न होत नाही. त्यामुळे त्याने तर होप्सच सोडलेले आहेत आता लग्नाचे. पण रुक्मिणीबाई हे कॅरेक्टर असं आहे, तिने तर ठरवलंय काहीही झालं तर मी माझ्या 4 मुलांची लग्न करणार म्हणजे करणारच. तर त्यामुळे त्या पद्धतीने आता आमची वाटचाल चालू आहे. 4 मुली माझ्या नजरेत तर आलेल्या आहेत, आता त्या घरात कशा येतात सुना म्हणून त्याचे सगळे प्रयत्न माझे चालू आहेत. तर तुम्ही रोज पाहत राहा नवरी मिळे नवर्‍याला सोनी मराठीवर रोज रात्री 8 वाजता.
तर हा मालिकेचा विषय आणि खूप छान वाटतं आम्हाला. ही मालिका लोकांना आवडते, लोक आवर्जून बघतात आणि असंच रसिकांना मी आवाहन करतो की मालिका बघा सोनी मराठीवरती रात्री 8 वाजता.
यावेळी मालिकेतील कलाकारांनी कृषी व्यवसाय संदर्भातील वेगवेगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी कृषीथॉनला भेट द्याच, त्याशिवाय सोनी मराठीवर सुरू असलेल्या नवरी मिळे नवऱ्याला ही मालिका अवश्य पहा असे आवाहन केले. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.